रंगीबेरंगी रंगांचा सण म्हणजे रंगपंचमी. अगदी लहानांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आपल्या रंगांमध्ये रंगवून टाकणाऱ्या रंगपंचमी सणाचा सर्वत्र मोठा जल्लोष बघायला मिळालाय. रंगांची मुक्त उधळण करत सर्व टेन्शन दूर ठेवून तरुणाई रंगांमध्ये न्हावून निघाल्याचं चित्र सगळीकडे बघायला मिळालंय. एकंदरीत रंगांचा हा रंगपंचमी सण सर्वत्र उत्साहात साजरा झालाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिकचं वेगळंपण दाखवणाऱ्या रंगोत्सवानिमित्तानं शहरामधील अडीच किलोमीटरच्या परिघामध्ये जुन्या सहा रहाडीसह यंदा शिवाजी चौक कथडा इथे नवीन रहाड उघडण्यात आली आहे. पाच लाख नाशिककर रहाडीमध्ये रंगण्याचा आनंद घेत आहेत असा अंदाज रहाड मित्रमंडळी आणि पोलिसांनी दिलाय. तर यंदा ठिकठिकाणी शॉवरखाली रेन डान्सचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यंदा रेन डान्सचा देखील आनंद घेण्यात आला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. जुन्या नाशिककडे जाणारे सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवत पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात आलाय. देशभरामध्ये होळीनंतर धुळवडीला रंगोत्सव साजरा केला जातो, मात्र फक्त नाशिकला तिथीनुसार येणाऱ्या रंगपंचमीलाच हा सण साजरा करण्यात येतो. नाशिकमध्ये रंगपंचमी निमित्तानं अभूतपूर्व असा उत्साह तरुणाईमध्ये दिसून आलाय. डीजेच्या तालावरती तरुणाई थिरकताना दिसून आली आहे. तर पेशवेकालीन रहाडीमध्ये देखील धप्पा मारून नाशिककर आपला आनंद व्यक्त करतायत. नाशिककरांनी जुन्या रहाडीमध्ये गर्दी केली आहे आणि रहाडीमध्ये उड्या मारताना त्या दिसतायत. पेशवेकालीन संस्कृती अजूनही जपण्याचं काम नाशिककरांच्या वतीनं केलं जात आहे. रंगपंचमी निमित्तानं तरुणाईनं एकच गर्दी केल्यामुळे या ठिकाणी मोठा उत्साह बघायला मिळालाय. किरण आहेर, सी चोवीस तास, Nashik. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.